अजित चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे नाशिकचे अध्यक्ष श्री सुनील केदारजी, महिला मोर्चा अध्यक्ष श्रीमती स्वाती भांबरेजी, ॲडव्होकेट श्याम बडोरेजी, चित्रेश वसपेटेजी आणि आमचे सहकारी प्रवक्ते आणि प्रसिद्धी प्रमुख विभागीय प्रमुख श्री गोविंद बोरसेजी. एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती ही आजची पत्रकार परिषद आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, माहिती आहे की पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जीएसटी मध्ये बदल व्हावे, जीएसटी बदल होतील, अधिक सुसंगत कर रचना येईल असं सांगितलं होतं. आणि त्यानंतर सर्वसामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी मोदींच्या सूचनेनुसार मोहनराव आमच्या सगळ्यांचंच एक ज्येष्ठ, अत्यंत प्रेरणादायी, आदरणीय व्यक्तिमत्व आहे. आणि आम्ही सगळेच जण संघ विचारापासून प्रेरणा घेतो. संघ विचाराची काम करण्याची प्रेरणा, जिद्द, अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये संघ ज्या पद्धतीने या देशात वाढला, विचार वाढला आणि मोहनराव भागवत गेले अनेक वर्ष त्या त्या पदावरती आहेत. स्वाभाविकपणे मोदींचं कौतुक केलं असेल,
व्यक्तिगत स्नेह आहे.
तो व्यक्तिगत स्नेह आहेच आहे,
वडिलांपासूनचा संबंध.
पण एक या विचाराला काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये जो भारताचा, हिंदुस्थानचा मूळ विचार आहे, मूळ आत्मा आहे, हिंदुत्व हे या देशाचं मूळ आत्मा आहे, या आत्म्याला, या मूळ विचाराला दडपण्याचं काम वर्षानुवर्ष काँग्रेसने केलं. आज जगाच्या पाठीवरती हा विचार स्वीकारला जातोय. याच्यामध्ये संघाचं, सर्व सरसंघचालकांचं, मोहनरावांचं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि म्हणून आणि आम्हा सगळ्यांना मानण्यासारखे इश्यू असणं कारण नाही, आणि म्हणून मोदींनी तो लेख लिहिला. अतिशय स्वागतार्ह गोष्ट आहे.
कर्नाटकचे जे मुख्यमंत्री
कशाला तुम्ही बिनधास्त विचारा, काही मी अडचण घेत नाही.
नेपाळमध्ये जे काही चाललंय राजकारण आता
मुळामध्ये असं आहे की मला आश्चर्य या ठिकाणी वाटलं का संजय राऊतांपासून अनेकांनी जे अतृप्त आत्मे त्यांनी असे काही प्रकारचे ट्विट पोस्ट केले की हे भारतातही घडू शकतं. एका अर्थाने डावा माओवादी चेहरा या मंडळींचा या निमित्ताने उघड झाला आहे, या सर्व मंडळींचा. कारण लोकशाहीवरती विश्वास असणारा कोणताही माणूस ही अशी भाषा करणार नाही. लोकशाहीवरती विश्वास असणारा माणूस आणि जे दिवस रात्र लोकशाही संवर्धनाच्या गप्पा मारतात ते अशा हिंसाचाराचं प्रत्यक्ष प्रत्यक्ष समर्थन करतात, हे सगळ्यात मोठं ढोंगीपणाचं, दुटप्पीपणाचं आणि त्यांचा खरा माओवादी चेहरा समोर दिसण्याचं आल्याचं कालचं उदाहरण. त्यामुळे नेपाळमध्ये काय झालं, तो नेपाळ नव्हे आपल्या इथे अशा पद्धतीने व्हावं ही तुमची मनीषा, तुमची अस्वस्थता, तुमची अतृप्तता ही सगळी या निमित्ताने दिसतीये. पण भारतीय जनता ही खूप समृद्ध आहे. ज्या ज्यावेळी भारतीय जनतेने संविधानावरती घाला घालण्याचा प्रयत्न केला तो इंदिरा गांधी यांनी केला, तो प्रयत्न भारतीय जनतेने हाणून पाडला. त्यामुळे अशी स्वप्न बघणाऱ्यांना भारतीय जनता कधीच स्वीकारत नाही, हे त्यांनी हे आपल्या लक्षात ठेवलं पाहिजे, नोंद करून ठेवलं पाहिजे.
आताच आपल्या सरकारने आरक्षणासंदर्भात जो काही निर्णय जी आर काढलेला आहे, आपल्याच पक्षाच्या पंकजा मुंडे यांनी मात्र यापूर्वी जे कुणबीचे दाखले दिले त्याची पूर्ण तपासणी करावी. एकाच सरकारमध्ये राहून एक पक्ष.
नाही, मला अजिबात नाही, पंकजाताईंची काही वेगळी भूमिका नाहीये. असं आहे की सगळ्यांना असं आहे की या सगळ्या विषयामध्ये योग शेवटी अंतिमतः आरक्षणाचा हेतू काय, योग्य व्यक्तीला आरक्षण मिळालं पाहिजे, त्यामुळे तो आरक्षण मिळालं पाहिजे, ही सगळ्यांची भूमिका आहे.
ताईंचा विरोध नाही, आपण नीट तपासू.
ताईंचा विरोध नाही.
कर्नाटकचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लेख लिहिला आहे, संघाला शंभर वर्ष.
इथून ती तीच अर्थव्यवस्था गेल्या दहा अकरा वर्षामध्ये एक सातत्याने कठोर पावलं टाकत, योग्य पावलं टाकत, जनतेला दिलासा देणारी पावलं टाकत केल्यामुळे आज जे आपलं स्वप्न आहे महाशक्ती होण्याचं, त्या दृष्टीने मोठं पाऊल पडलेलं आहे. या जीएसटीचा फायदा हा कोण सरकार कोणाचाही असो, कदाचित कर्नाटकमध्ये भाजप सरकार नाहीये पण तिथल्याही मध्यमवर्गीयाला फायदा मिळणार आहे. पश्चिम बंगालमध्ये भाजप सरकार नाहीये पण तिथल्याही मध्यमवर्गीयाला फायदा मिळणार आहे. त्यामुळे गोरगरीब, मध्यमवर्गीय, उद्योजक या सगळ्यांसाठी या सगळ्यांसाठी या जीएसटी बदलाचा उपयोग होणार आहे. आणि घसघशीत बदल हे सगळे केले आणि त्यामुळे हा समृद्धीचा एक प्रकारे मध्यमवर्गीयाच्या गोरगरिबांच्या समृद्धीचा हा महामार्ग आहे असं असं वर्णन याचं मी करतोय.
आणि त्यासाठी आज मी इथे आलो. मी अनेक आता मधल्या काळात व्यापाऱ्यांना भेटलोय, छोट्या उद्योगांना भेटतोय आणि त्याचं स्वागत ही लोक मोठ्या प्रमाणात करतायत. ही आवश्यकता होती, बदल व्हायला पाहिजे होते आणि बदल केले आणि सर्वसामान्य तर आहेतच. हेच मांडण्यासाठी मी इथे आलोय. काही प्रश्न असेल तर विचारा.
जीएसटी बदला संदर्भात आपण जे आता काही ड्राफ्टिंग झाले त्याची सर्वसाधारणतः जे सर्वसामान्य नागरिक आहे त्यांना डायरेक्ट इनडायरेक्टली काय फायदा होणार आहे?
असं आहे, चाळीस टक्क्याचा जो जीएसटी होता तो अठ्ठावीस टक्के त्यापेक्षा कमी याच्यामध्ये तो आणलेला आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे मोठी अमाऊंट, मोठी रक्कम त्याची कर रूपाची ती वाचणार आहे. त्यामुळे थेट ह्याचा फायदा हा सर्वसामान्य माणसालाच होणार आहे. हे नक्की.
तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये पेट्रोल डिझेलच्या किमती कमी जास्त होतात, परंतु तीन वर्ष आले बीजेपी सरकारने त्या किमतीमध्ये काही असं कमी अधिक केलंच नाही.
कमी ज्यावेळी किमती जास्त होत्या त्यावेळेस वाढवल्या नाही.
फायदा
किंबहुना ज्यावेळी अत्यंत आणि परिस्थिती होती, कोरोना काळामध्ये होती, त्यावेळी भारतीय जनता पार्टीचं सरकार एकमेव सरकार होतं की ज्यांनी आपल्या महसुलामध्ये कपात करत कोरोनानंतर, कोरोनाच्या कालखंडानंतर पेट्रोल डिझेलचे टॅक्स कमी केले होते. त्यावेळी महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकार होतं, त्यांनी असा कोणताही निर्णय केला नाही. महाविकास सरकार जाऊन ज्यावेळी युती सरकार आलं त्यावेळी पहिला निर्णय झाला होता पाच रुपये पेट्रोल डिझेल कपात करण्याची. त्यामुळे कपात केलं नाही असं म्हणण्याची आवश्यकता नाही. ज्या ज्यावेळी असं घडलं त्या त्यावेळी ते निर्णय केला.
सर, किमती कमी झाल्या ना सर, शेतकरी वर्गाला फायदा होईल ना सर, कारण शेतकऱ्याचा वाहतूक खर्च कमी होईल, आता वाहतूक खर्च.
असं आहे की त्यासाठी नाही, असं आहे की त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा अनेक योजना सध्या चालू आहेत आणि मुळामध्ये पेट्रोल डिझेल हे जीएसटी मध्ये येत नाही, ते ज्यावेळी येईल ते त्याच्यावर निर्णय केला जाईल.
जीएसटी कलेक्शन यामुळे कमी होणार नाही.
मुळामध्ये असं आहे की जीएसटीचं एक शेवटी अर्थव्यवस्थेचं गणित जे असतं, किमती कमी झाल्या की मागणी वाढतेच. आणि जर गेले काही दिवस बघितलं असेल तुम्ही, सुरुवातीला एक लाख कोटीपर्यंतचे आकडे फक्त जीएसटी सुरुवातीला होतं, आता एक लाख ऐंशी हजार कोटीपर्यंतचे आकडे आहेत. आणि या त्याचं कारण असं आहे की कर चोरी पूर्णपणे थांबली, करांचे खरे आकडे समोर यायला लागले आणि ज्या पद्धतीची कर आता कर गोळा होतोय ते पाहता पुढच्या काळातही आता जे चित्र दिसतंय कमी काय कर कमी गोळा होईल वगैरे ते भरून निघून जाईल.
जीएसटीच्या बिलांची मागणी व्यावसायिकांकडून केली जाते, पण त्यांचे वेंडर जे ज्यांचा टर्नओव्हर वीस लाखाच्या त्यांना एंड युजर म्हटलं का जात नाही?
त्यांना
एंड युजर का म्हटलं जात नाही?
ही तांत्रिक सूचना आहे, ती नक्की पोहोचवची आहे म्हणजे केंद्र सरकारमध्ये.
ते त्यांचा वीस लाखाच्या आत जर टर्नओव्हर आहे तर त्यांना तो
मी म्हणेन ना, तुमची सूचना तांत्रिक सूचना आहे, त्या सूचनेचा नक्की विचार करू, ती सूचना संबंधितकडे पोहोचवू. अजून काही प्रश्न असतील तर विचारा.
पॉलिटिकल क्वेश्चन आहे.
विचारा.
ठाकरेंची शिवसेना ही राज ठाकरेंच्या बरोबर युती करते अशा स्वरूपाचं चित्र निर्माण झाल्यानंतर काँग्रेसमध्ये पेच निर्माण झालाय की आता इतर आघाड्यांना सोबत घेऊन निवडणूक लढवायची, ठाकरे आता महाविकास आघाडीमधनं एक्झिट घेत आहे असं सगळं दृश्य दिसतंय. कसं बघताय या सगळ्या बदलाकडे, काय आपल्याला याचा परिणाम दिसतोय?
खरं म्हणजे उद्धव ठाकरेंनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन भाऊ कौटुंबिक स्तरावरती एकत्र येत असतील तर महाराष्ट्रात काय कुणी सगळे प्रत्येक जण स्वागत करेल. कुटुंबात जर दोन कुटुंब मध्ये जर एकी निर्माण होत असेल तर त्याचं स्वागतच आहे. पण याचा अर्थ त्यांचा एकत्र येण्याचा ही चिंता ते दोन भाऊ, त्यांचे काही ठराविक कार्यकर्ते यांच्यापुरता प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या जनतेसमोर त्यांच्या विकासाचे प्रश्न आहेत. मुंबईकरांसाठी त्यांची मेट्रो महत्वाची आहे, मुंबईकरांसाठी कोस्टल रोड महत्वाचा आहे, मुंबईकरांसाठी अटल सेतू महत्वाचा आहे, मुंबईकरांसाठी चांगलं सुसह्य जीवनमान महत्वाचं आहे. मी मुंबईचा उल्लेख मुद्दामून केला कारण मुंबई ते दोन भाऊ एकत्र आले की सगळं चित्र बदलेल असं एक सगळीकडे रंगवलं जातं म्हणून सांगतोय. त्यामुळे मराठी मतदार हा केवळ भावनेवर नाही तर विकासाच्या मुद्द्यावरती मतदान करतो, विचार करतो. तो त्यांच्या दोघं एकत्र येण्याचं स्वागत जरूर करेल, कुणीही करेल, पण मतदान मात्र तो भारतीय जनता पार्टीला करेल. कारण त्यांचे प्रश्न, मी महाराष्ट्राबद्दल बोलतोय, महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्याची क्षमता, इच्छाशक्ती ही फक्त भारतीय जनता पार्टी माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात तो पाहतोय, अनुभवतोय. त्यामुळे युती कुणी करावी कुणी करू नये हा भारतीय जनता पार्टीचा विषय नाही. भारतीय जनता पार्टीची लढाई ही एकावन्न टक्के मतांची आहे. त्यामुळे दोन भाऊ किंवा अजून कुणी पिछडा भाऊ असेल तर त्यांनीही एकत्र यावं, आमचा आक्षेप नाही.
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मुंबईत जो काय आपण आता मुंबईचा विषय काढला, मुंबईमध्ये आता जे काय घडलं सगळ्यांना माहिती आहे, परंतु आता मराठा आरक्षण संदर्भात जी आर निघाल्यानंतर आजच बातमी आहे, कदाचित आपण ऐकली असेल की त्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये परत आता चॅलेंज दिलं गेलेलं आहे. तर या
सरकारने मुळात असं दोन तीन गोष्टी मांडल्या पाहिजेत.
वर्षानुवर्षाची मराठा समाजाची चाळीस वर्षापेक्षा अधिक वर्षाची मागणी पहिल्यांदा देवेंद्रजींनी पूर्ण केली, मराठा आरक्षण दिलं, ते हायकोर्टात टिकवलं, महाविकास आघाडी सरकारच्या काळात ते गेलं. त्यानंतर पुन्हा आता नव्याने पुन्हा एकदा मराठा समाजाच्या इच्छा आकांक्षांना, त्यांच्या स्वप्नांना पूर्ण करण्याचं काम, त्यांच्या मागणीला न्याय देण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी केलं. आता स्वाभाविक आहे, महाविकास आघाडीतील लोक आशाळभूतपणे यात सरकार अडचणीत येऊन आपल्याला मतांचं काही आरक्षण आपल्यासाठी काही होत आहे का हे पाहत होती, पण ते त्यात त्यांना यश मिळालं नाही. त्यामुळे काही अतृप्त आत्मे हे नक्की वेगवेगळे उद्योग प्रकार करणार, कोणी कोर्टात जाणार. सरकारने आधीच याच्यावरती काळजी घेतली आहे आणि जे काही सरकार निर्णय घेईल, मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, अन्य आरक्षण असतील, ती न्यायालयामध्ये कायद्याच्या कसोटीवर टिकतील याची काळजी सरकार घेईल.
सकाळी आपल्याला
काँग्रेसचा खोटा शिवाजी प्रेम वारंवार पुढे येतो. मग त्यांनी पंडित नेहरूंचा आत्म पहिल्या ह्याच्यातला चरित्रातला पहिला तो उल्लेख शिवाजी महाराजांचा जो नंतरच्या मध्ये बदलण्यात आला, पहिल्या आवृत्तीमध्ये होता तो नंतर बदलण्यात आला. तिथून वारंवार आपण अशा घटना बघितल्या की काँग्रेसच्या कथनी आणि करणीमध्ये हे नेहमीच अनेक विषयावरती अंतर राहिलं. त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा तो विषय, छत्रपती शिवाजी महाराज फक्त नावापुरतं घोषणा देण्यापुरतं त्यांनी वापरलं, पण वेळ येताच काही ठराविक समाजाचं लांगुलचालन करण्यासाठी वेळ प्रसंगी ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. यापूर्वी कर्नाटकमध्ये पुतळा हडपण्याचं काम त्याच सरकारच्या, त्याच काँग्रेस आमदाराच्या, त्याच काँग्रेस नगरपालिकेच्या कार्यकाळात झालं होतं, आताही तेच होतंय. त्यामुळे काँग्रेसच्या कथनी आणि करणीमध्ये कसं अंतर आहे याचं उत्तर देणारं हा उदाहरण आहे.
अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी अलमट्टी
आगामी महानगरपालिका आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या
एक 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 आता तुम्ही विचारता ना विचारा.
अलमट्टी धरणाच्या संदर्भामध्ये कर्नाटक सरकार उंची वाढवू पाहत आहे, त्यामुळे कोल्हापूर, सांगली या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात.
या विषयामध्ये देवेंद्रजींनी ऑलरेडी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना पत्र दिले, संवाद चाललाय, चर्चा चालू आहे, मार्ग निघेल. इकडे
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने आपला भाजपचा काय अजेंडा आहे राज्यातल्या ज्या.
भाजपचा अजेंडा एकच असतो कायम, विकासाचा अजेंडा, लोकांचं जीवन सुसह्य करण्याचा अजेंडा, बदलाचा अजेंडा, परिवर्तनाचा अजेंडा, हा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा आहे. निवडणुका आल्या की घोषणा द्यायची, बाकी इथे लांगुल चलन करत बसायचं, अशा प्रकारचं दुटप्पी वेगळं जे काँग्रेस आणि इतर पक्षांचं चालतं ते भारतीय जनता पार्टी कधीच करत नाही.
दोन्ही भाऊ एकत्र आल्याने फरक पडत नाही असं आपण म्हणताय भाजपाला विशेषतः. हा नेमका आत्मविश्वास कुठून येतोय?
मी सांगितलं ना, हा आत्मविश्वास मराठी मतदारांमधूनच येतोय. दोन हजार चौदा पासूनचा इतिहास काढून बघा, दोन हजार चौदा पासून मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्वाधिक आमदार आहेत, त्यावेळच्या एकत्रित शिवसेनेपेक्षा जास्त आमदार. दुसरा मुद्दा, महापालिकेला जवळपास आमची आमच्या आणि त्यावेळच्या एकत्रित शिवसेनेची जागा सारखी आहे. तिसरा मुद्दा, फार लांब जाऊ नका, आता बेस्टची बेस्ट निवडणूक झाली, त्याच्यामध्ये दोन्ही भाऊ एकत्र आले होते, तरी सुद्धा एकत्र येऊन ते दोघांचं एकही जागा ते निवडून आणू शकले नाही. तिथं पूर्ण मराठी मतदार होते त्या मतदान करणारे. प्रश्न असा आहे की तुम्ही असं लगेच म्हणाल की काय तेवढं दहा बारा तेरा हजार मतदारांना तुम्ही करता, पण लिटमस टेस्ट किंवा मोठमोठे सर्व्यांचा सॅम्पल सर्वे असाच असतो. आणि मराठी मतदारांना मगाशी म्हणालो की त्याच्या जगण्याचे, विकासाचे मुद्दे आता महत्वाचे आहेत. मुंबई गेले अनेक वर्ष वर्षानुवर्ष सत्ता राखून सुद्धा मुंबई लुटली कुणी हे त्याला माहिती आहे, आणि म्हणून तो मुंबईकर सर्वसामान्य मराठी मतदार हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहील हा विश्वास आहे.
उद्या उद्या भाजप विरोधात विशेषतः राज्य सरकार आणि महापालिकेमध्ये जे प्रशासक आहे त्यांच्या विरोधात नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसे गट भव्य मोर्चा काढला जाणार आहे. निवडणुकांच्या तोंडावर हा मोर्चा निघतोय, आपलं काय मत आहे?
असं मी तुम्हाला तेच म्हणलं की निवडणुका आल्या की स्वाभाविकपणे ते काय छत्र्या उगवतात, पावसाळा आला की छत्र्या उगवतात, तसं निवडणुका आल्या की यांना घटना आठवतात, त्याची उत्तरं ठोस तितक्याच प्रभावीपणे भारतीय जनता पार्टी नक्की देईल.
लक्ष्मण हाके यांच्यावर मोर्चा काढल्यासंदर्भात त्यांच्यासह तेरा जणांवर बारामतीत गुन्हा दाखल झालाय.
असं असं की तांत्रिक त्यांना परवानगी दिली होती, दिली नाही, मग त्या तांत्रिक विषयात जर काही असेल तर पोलीस कायद्याप्रमाणे कारवाई करतील. याच्यामध्ये कुणावरती अन्याय करायचा नाही, कुणाला न्याय असा विषयच नाही. कायद्यासमोर ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे ते सरकार कायद्याप्रमाणे करेल.
चौदा सप्टेंबरला भारत पाकिस्तानची मॅच होते.
मुख्य मुख्यमंत्र्यांनी नाशिक मुख्यमंत्र्यांनी
चौदा सप्टेंबरला भारत पाकिस्तानची मॅच होते आणि याच दिवशी ठाकरेंची शिवसेनेच्या महिला राज्यभर आंदोलन करणार आहे.
एक एक मला असं वाटतं पहिल्यांदा जावेद मियांदादची खुर्ची जी अभिमानाने मातोश्री ठेवली, अजूनही ज्या खुर्चीवरती जावेद मियांदाद बसला अशी सांगणारी खुर्ची अभिमानाने अजूनही मातोश्रीमध्ये आहे, ती खुर्ची पहिल्यांदा काढून मातोश्री समोर जाळा.
आणि मग बाकीच्या गोष्टी बोला. याच लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या मुंबईत ज्या पाकिस्तानच्या सहाय्याने ज्यांनी बॉम्बस्फोट घडवला त्या दाऊद इब्राहिम गँग मधला एक जण जो तुरुंगात होता, इतकी शिक्षा झालेला बॉम्बस्फोटातला, तो उबाठाच्या उमेदवारांचा उघडपणे प्रचार करत होता. हे आपण पाहिलंय. त्यामुळे त्याची उत्तर अगोदर द्या आणि मग सूची वाटपाच्या गोष्टी करा. आपला इतिहास अगोदर आठवा.
सर सर
ना मुख्यमंत्र्यांनी नाशिक दत्तक घेतलेला आहे. आज हे नाशिक खड्डामय झालंय, तर खड्डामुक्त कधी होईल?
मला असं वाटतं की त्याचं स्थानिक प्रश्न उत्तर देतील, कारण मी आता त्याच्या त्याच्यात पूर्ण माहिती घेतलेली नाही.
नाही, कारण.
इकडे
सर सर म्हटलं नाशिकमध्ये कुंभमेळा जो होणार आहे त्या दृष्टीने कायदा सुव्यवस्था, प्रशासन आणि रस्ते वगैरे सर्वच यंत्रणा.
हा, मला असं वाटतं कुंभमेळ्याची तयारीसाठी पूर्ण.